नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. मी तुमचा लाडका पी डी जाधव. तर मित्रांनो, आपला सुप्रसिद्ध गायक कुणाल जाधव याचा बड्डे आहे आणि आपल्याला जायचं आहे त्याच्या घरी. तर त्याने आमंत्रण केलं आहे बड्डेला, तर आपल्याला जायचं आहे. आता मनोजदा येणार आहे इथं आपल्या खरवईला मला घ्यायला. मग मी गाडी घेऊन तिथं गाडी लावणार, मग नंतर दादाच्या बरोबर जाणार. तर चला मित्रांनो, न काय वेळ करता जाऊया लगेच. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे फार्म हाऊसवरती आणि कुणाली आमच्यासाठी जरा सरप्राईज ठेवला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, या साईडला सगळी पोरं बिरं सगळे आलेले आहेत. कुणाल भाऊ, हो कुणाल भाऊ, हो कुणाल भाऊ, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि खूप अ, सुंदर दिसता आज आपण.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर काय सांगणार मित्र, आपल्या फॅमिली बरोबर काय सांगणार जरा यूट्यूब फॅमिलीवर जरा सांगा.
फॅमिली बरोबर घरी सेलिब्रेशन तर झालाच, आता मित्रांसोबत करणार आहेत. ही पण माझी एक फॅमिलीच आहे.
येस.
आणि आता डोळ्यांवरती थोडा त्रास होतो मला डोळ्यांचा, त्यामुळे चष्मा घातलाय काला, त्यामुळे अशी कमेंट काही वेगळी करू
हा.
अरे पाऊस
नका.
नाही नाही,
आला कुणाल बावलट.
काय बोलतो सागर?
तो बोला तिकडं कट
सागर भाई, सागर भाई बरं आहे ना? कधी आला?
कधी झालं?
अ, मनोजदा कधी आला मित्रा? कसं आहे, मजेत ना?
मस्त एकदम. तू कसं आहे?
तर मित्रांनो बघू शकता, आला आला वारा कुणाल भाऊ एकदम कडक, केकचा एकदम बारिश. माज भाई क्या बोलताय?
हे पेटवाला आणले का? पार्कल आणले ना, हे नाही माचीस नाही, माचीस आहे का बरं?
तो पूर्ण फार्म हाऊस आहे मित्रांनो. ते कुणाल भाऊने अरेंजमेंट केलंय. तिथं लाईट बा एक नंबर वाटते. या साईडची लाईट लावली नाही तरी पण बघा लुक लुकते
ते थैलीमध्ये टाका तिकडं. तिथं चाकू पण आहे बघ त्याला.
एकदम खतरनाक. कुणाल भाऊ एक जरा गाणं झालंच पाहिजे,
गाणं.
रेकॉर्ड बेक.
आता खाला उठा उठा.
चला चला मित्रांनो, आता ऍक्च्युली असा विषय झाला, पाऊस आलाय, नाही तर आम्ही इथंच केक कापणार होतो. वाटलं तर थोडा थांबू, त्याच्यानंतर मग केक कापू. हे बघा,
नको नको नको, डायरेक्ट राहू दे ना, राहू दे ना, ए राहू दे, राहू दे.
राहू दे राहू दे, येल कोट. आलो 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 आलो. आम्ही सारे खवई, आम्ही सारे खवई.
थांब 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 थांब, तू ते- ए तो टेबल घे मास पटकन तिकडे.
टेबल घ्या, टेबल घ्या. ए बॉडी, ए बॉडीगार्ड, ये ए सुहास काम कर, ये बाब्बा, ये जब्बा, अब जब्बा.
Control, control.
तर मनोज भाऊने कुणालसाठी शर्ट आणलेला आहे.
Hey, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kunal, happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल है मेरे है आरज़ू. Happy birthday to you Kunal, happy birthday to you Kunal, orchestra चकड़े वाला Kunal, happy birthday to you. डंग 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 डंग. आता आपली सगळी पोरं कुणाल भाऊला केक भरवतात.
दादा नाही आहे. हे थांब जरा, एक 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 चला. दादा थांबा, कोणचे फोटो चांगले ना पाहिजे.
बाई सागर भाई, सागर भाई, माझ्या हातात काढलाच नाही, एक लक्षात ठेव.
काय अजून काय बोलायचं आहे का?
जरा एक गाणं झालंच पाहिजे भावासाठी, एक गाणं भावासाठी, एक गाणं भाऊ करा ना, एक गाणं, एक सॉन्ग होईल ना.
काय नको. वा, हे माझ्याकडून कुणाला विसरू नको.
अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. विच्ची नोट, विच्ची नोट, विच्ची नोट, विच्ची नोट, विच्ची नोट.
हा, फोटो घ्या रे.
वाव, हे बाबा ही, हे बाबा ही, हे बा.
हा, नीट करा. चले कुणाला ले बरोबर.
चला चला.
किती?
तर मित्रांनो सगळे आता मित्र परिवार आता दोनशे
दोनशे दोनशेची घ्या बघ. दोनशे बघ आता कुठे मग.
ये लेना मात लेना उसका फोटो केक का भी लेना, ऐसा थोड़ा लेना, ऐसा लेना फोटो भाई,
दोनशेची. तर या साईडला मित्रांनो कुणाला केक भरवण्यात येत आहे.
ये मग पाचशेची नाही इथे.
ऐसा मेरा भी.
डायरेक्ट चुमडी भरले, चुमडी डायरेक्ट चुमडी भरले खायची. सगळी सगळी पळाली.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
अरे मला भरवा, गरीब आहे मी. कुणाल भाऊ एक गाणं झालाच पाहिजे.
माझ्या भावासाठी एक गाणं बोल जा तुम्ही. कुठला गाणं बोल बोल तू आता.
रेकॉर्ड वेक
अरे रेकॉर्ड ब्रेक केला त्यान आपण फुलच्या पुण्यात. मग काय म्हणतो भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा
पुण्यात जेव्हा भेटल.
अरे माझ्या
चालल्या मी याच्यासाठी
जा. झालं या खेळ.
कितींदा पाहिला
येरवडा जेल.
अरे पै बांधून मला ते नेल्या पोलिसानं अटक केलं.
अटक केलं.
साधा
पब्लिक फिदा झाली या कुणालच्या गाण्यावर. अरे काम नाही साधा पब्लिक फिदा झाली या सागरच्या गाण्यावर.
सागर भाऊ, सागर भाऊ.
जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात.
जेव्हा भेटला सागर गुन्ह्यात त्याला अटक
करा.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
एवन जोडी मित्रांनो, आपली एवन जोडी आहे सागर आणि कुणाल. तुमच्या दोघांचा डुईट गाणं झालाच पाहिजे.
बर्थडे साठी होऊन जाऊ दे.
अपकमिंग विषय.
अपकमिंग एक प्रोजेक्ट होतो आणि तुम्हाला सांगायला आनंद होतोय की त्याचा लीडचा हिरो असेल आमचा धीरज दादा जाधव.
Thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद.
माझ्या गाण्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
एक होऊन जाऊ
गाणी खूप युनिक आहे आणि काहीतरी मजा येणार आहे.
खूप मजा येणार आहे.
सागर भाऊ, एक गाणी होऊन जाऊ द्या. आमच्या सागर अं, कुणाल भावासाठी एक बर्थडे सॉन्ग होऊन जाऊ द्या सागर भाऊ.
बर्थडेचा नको, बर्थडेचा नको, दुसरा.
मित्रांनो, एक अजून एक गोष्ट सांगायची आहे की येत्या काही दोन तीन दिवसामध्ये माझं एक नवीन गाणं येतोय. गायक अजय गायकवाड आणि मी स्वतः कुणाल जाधव, आणि गाणं एकदम कडक असणार आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडेल, कारण की विषयच आपला आड असतो.
हार्ड असतो.
आणि काय विषय असेल तर तुम्हाला समजेलच.
समजेलच, समजेल. मित्रांनो, आम्ही वाट बघू या गाण्याची.
जे जे एकटे आहेत हुकमाचे खुर्ची टाकून बसले तो गाणी.
हा. त्यांच्यासाठी गाणी काय?
गाणी होऊन जाऊ द्या आपल्या कुणाल भावासाठी.
पुन्हा आपला गाणी.
कुणालचा आवडता गाणी ड्युएट मध्ये होऊन जाऊ द्या.
माझा फेवरेट गाणी आमचा कुणाल दादा लय बारा एकदा होऊन जाऊ दे.
तुझा फेवरेट गाणी कोणता? मी नाही घातली का? हा, हा, क्या बात. अरे मी नाही त्यातली ना कडीला वाचली आजकाल लोकांची तरा. अरे मी नाही त्यातली ना कडीला वाचली आजकाल लोकांची तरा. म्हणून सांगताय दादा खरा आमचा
कुणाला दादा बरा, म्हणून सांगतोय दादा खरा, आमचा कुणाला दादा बरा.
क्या बात आहे.
त्यावर एक नंबर कडक कडक.
तर मस्त अं, नेहमीच आम्ही असं सेलिब्रेशन करतच असतो आणि खरंच पीडी जाधव खरंच.
आपल्या पीडी जाधव या युट्यूब चॅनलला नेहमी बघत राहा. खूप छान अशा माझ्या भावाच्या व्हिडिओज असतात.
आणि जसा
भले काही करतो तो मस्त छोट्या मोठ्या आपल्या सर्व युट्यूबर लोकांना किंवा पब्लिकला तो खुश करायचा किंवा एंटरटेन करण्याचा तो प्रयत्न करतो. तर तुम्ही नक्कीच त्याच्या चॅनलला व्हिजिट देत जा आणि लाईक करत जा, शेअर करत जा.
आणि मित्रांनो, एक महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे एक भाऊ इकडे अ, दरवर्षीप्रमाणे जसा फॅमिली सोबत बर्थडे माझा साजरा होतो तसा माझ्या भावांसोबत पण होतो. कारण की घरची फॅमिली सोडली तर माझी बाहेरची फॅमिली कोण असेल तर हे माझं मित्र परिवार, ते माझे मोठे भाऊ आहेत.
क्या बात आहे, क्या बात आहे.
आणि यांच्यासोबत तरी एक व्यक्तीला आम्ही नक्की मिस करतोय जामाच, मितू भाऊला.
नीतू भाऊला, नीतू भाऊ आ- बरा बरा नाही वाटत.
मितू भाऊ आपला, मितू भाऊ, गणेश दादा, पराग, नितीन दादा, आपली सगळी ऑर्केस्ट्रा छकडेवालाची टीम, दिघे दादा, त्याच्यानंतर हर्षदा ताई, अजून कोण?
सगळ्यांना आम्ही मिस करतो भरपूर, सगळी टीम, कारण की ते आज हर्षदाताई हे सगळे असते तर एक वेगळी मजा असते, एक आमचा चांगला बॉन्ड आहे, आमचं एक फील्ड आहे. आणि सुरेश भाऊ तू नक्की इकडे, आणि आमचा भाऊ आहे मोठा, खूप चांगला डीजे वादक आहे आणि खूप छान डीजे वाजवतो.
चला मग जायचं का?
नक्की त्याच्यावर व्हिडिओ बघा. कीबोर्ड पण आता वाजवतो तो.
तर मित्रांनो, या केक खायला एक नंबर केक आहे. केकसाठी मी लय आवरा आहे. कुणाचा बर्थडे असू दे, पहिले केक खायला जातो.
कुत्ता है तू कुत्ता.
आपली पोरं पण बघा तुटून पडल्यात केक.
अरे मग असंच आहे.
हा मग त्याच म्हणलं जरा याचा काय चाललं रे? बस झालं ना आता, धन्यवाद ना.
ये इकडे बघा, ए आपण आपण इथं बसलेलो ना, तो बघा बाबू, तुम मेरे से प्यार करती हो या नहीं?
आवऱ्या याने एकट्याने अर्धा किलोचा केक याने एकट्याने खाल्ला. काम करते आहे का नाही बाबू?
तू मेरा बच्चा है नहीं, तू मेरा बाबू है ना, तू मेरा बाबू है ना, तू मम्मी पापा का बाबू है,
बोला, मेरा
ए माज
मेरा बाबू है तू.
बाबू आहे तो.
माज कुठे गेला माज?
बना कशी बसली
यो रिम झिम पाणी भिजू ग राणी.
पाणी
आय
तुझ्यावर प्रेम करतोय.
मस्त मस्त, चला.
तर मित्रांनो, आता कुणाल भाऊने आम्हाला मस्त एक जेवायला आणलेला आहे. मस्त चायनीज ताव मारतो, मग नंतर डायरेक्ट आपण पाण्यामध्ये जाऊया. हे बघा, rice rice Chinese rice Chinese rice खा मित्रांनो, पहिले खाऊन घेऊ चला.
मित्रांनो या मस्त की चायनीज खायला आपली पोरं बसलेली आहेत. प्लेट दे रे, प्लेट दे एक. जा घेऊन ये. कुणाला दाखवू शकत नाही कारण का कुणाल नंगू बंगू आहे आमचा, तरी पण फेस दाखवू शकतो मी कुणालचा. बघत झाले बघत. या मित्रांनो खायला पोरं चाललेली आहेत पवायला आणि आम्ही आता घरी चाललो कारण पाऊस पण आहे आणि म्हणून भाऊला जायचं आहे. त्याच्या छत्रीमध्ये चल चल का बाय चल. आणि मी दिसतोय काय माहित बघ. हा तर आम्ही आता चाललोय घरी, तर त्या पोरांना करू दे एन्जॉय. चला मित्रांनो, खूप मजा आली.
तर मित्रांनो, पाऊस आहे ना, पाऊस एवढा खतरनाक पडतो ना, तुम्ही बघू शकता.
अख्खा दिवस
हे बघा, नुसता पाऊस मी ठोक घेतले. मनोज दादाला जा ब- घरी जायचं होता, कारण का वहिनी पण वाट बघते आणि त्याच्यामुळं आम्ही स्विमिंग पूल मध्ये पावलो नाही, तर आम्ही पण एन्जॉय केला असता. तर अं, तुम्ही बघू शकता मित्रांनो, पुढचं काहीच दिसत नाही, एवढा पाऊस आहे.
जोरदार.
जसा आमचा ड्रायव्हर एकदम हेवी आहे ना, एकदम खतरनाक अं, मनोजदा गाडी चालवतोय. विषय हार्ड आहे. सागर, काय दिसतो का तुला पुढे बसलाय तर?
वायपर बघ असतात जोरात.
हा ना, ती एवढा फास्ट आहे तो पण, डायरेक्ट तीन वर चार वर आहे. मला सोडून चालला तू, मला सोडून चालला तू, जा.
हो, तुला सोडून आम थोडीशी घेऊन जा.
<laughs> चल चल, बाय बाय.
चला चल चला बाई.
ए जा बाबा सावकाश.
फोन कर सागर.
तर सागर भाऊला पोचवलेलं आहे. आता मला मनोजदा खरवाईला पोचवल, तिथून मी गाडी घेऊन मग घरी जाणार.
रोही किती लांब आहे इथून?
खरवाई अपना इतर जल्दी नजदीकी आहे.
रिक्षामध्ये चल मग
दादूस, चला भेटूया नंतर, आपण भे- भेटूया मस्त निवांत.
भेटूया आता. Okay okay, bye bye.
चलो, बाय बाय. तर मित्रांनो, फायनली मी घराच्या इथं आलेलो आहे आणि खूप मज्जा आली मित्रांनो, खूप एन्जॉय केला आणि कुणालचा बड्डे पण एकदम एक नंबर झाला मित्रांनो. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओला आपण भेटूया. Bye bye.